सालच्या याद्या आहेत. त्या याद्या अशा आहेत की शिवाजी राजांनी जाबिता तह इमारती कारणे असं म्हटलेलं आहे. ते तह म्हणजे यादी एक करून दिलेली आहे, त्याच्यात काही किल्ल्यांची यादी आहे आणि प्रत्येक किल्ल्यावर किती खर्च करायचा याचं बजेट शिवाजी महाराजांनी मांडलेला कागद येतो. बघा, बजेट बिजेट सगळं आहे आणि असं नाही कुठं दिसत की तीन हजार कोटी रुपये आत्ता झालेत आणि होईस्तोवर दहा हजार कोटी वगैरे असलं नाही आहे तिथं काही. त्याच्यात जे काय आहे ते मुकाट्याने करायचं तेवढं आहे, नाही तर मी चोपून काढेन तुम्हाला, तिथनंच कडेलोट करून टाकेन नाही तर तुम्ही. पण तिथं जे आहे त्याच्यात याद्या आहेत, या किल्ल्याला दहा हजार, या किल्ल्याला पंधरा हजार होऊन केवळ एका रायगडासाठी पन्नास हजार होऊन शिवाजी महाराजांनी सँक्शन करून ठेवले. कशासाठी केलेत त्याच्यात लिहिलंय पुढं कशासाठी आहेत ते. गची, कौले, तली असं म्हटलंय. गच्ची म्हणजे वरांडे विरांडे वगैरे असतात, त्याच्यावरती ते लीक व्हायला लागतात, पडायला लागतात, ते रिएन्फोर्स करायचे, हा एक भाग. कौले असतात ती शाकारावी लागतात, पावसाळ्यात ज्या वेळेला सगळीकडे शाकारणी करावी लागते सगळ्या, की नाही तर गळायला लागतं सगळं. आणि तली, तली म्हणजे रायगडला मी सांगितलं आहे, रायगडची पिण्याच्या पाण्याची कपॅसिटी म्हणजे एकूण तलावांची कपॅसिटी बारा कोटी लिटर आहे. तर तोफांचे आवाज झाले, भूकंप झाला, अमुक झालं, तमुक झालं, म्हणून खाली तळी सच्छिद्र होतात आणि पाणी लीक व्हायला लागतं, सीप व्हायला लागतं, तिथे शिसा आणून ओतावं लागतं सगळं. त्या शिसाच्यासाठी म्हणून खर्च येतो सगळा केलेला, की ती परत त्या टाकी साफ करायची, सगळी साफसफाई वेळेत करायची, वर्षातनं एकदा व्हायची ती. तिथं जे निर्माण करायचं असेल आणि ते स्वराज्य असेल, ते लोककल्याणार्थ जर का असेल तर त्याच्यासाठी हे सगळं करायला वीस होनाला शिवाजी महाराजांनी ती पाटीलकी विकत घेऊन शंभर होनाला ह्याला विकली. ऐंशी होन त्यांनी केवळ त्या एका डीलमध्ये काढले त्याच्यात, आणि आपले कोश जे काय असतील ते कोश भरून टाकले त्याच्यात. पत्रातली हीच तर गंमत आहे सगळ्या, की शिवाजी राजांचं हे जे राज्य चाललं की शिक्षा कशी द्यायची, रांझाच्या पाटलाला शिक्षा केल्याच्या नंतर लोकांच्या मनात भीती उत्पन्न होणे की आपण जर का असं काही कृत्य केलं तर शिवाजी महाराज येणार आणि आपले हातपाय तोडणार, हे कायम त्यांच्या मनात राहील आणि त्यांच्याकडनं गैरकृत्य होणार नाही ह्याची खबरदारी म्हणूनच शिवाजीराजांनी हे केलं ना.